नमस्कार. मुलांना भाज्यांची नावे समजणे, नवीन नवीन भाज्या, पालेभाज्या मुलांच्या खाण्यात येण्यासाठी आम्ही भाजी मंडई भरवली. त्याच्यामध्ये मेथी भाजी, लाल भाजी, पालक भाजी, बीट, कांदे, बटाटे, टोमॅटो अशा अनेक भाज्या त्या मंडईमध्ये मुलांना विकण्यासाठी ठेवल्या आणि त्यातून मुलांनी भाज्या खाव्यात, व्यवहार समजणे, पैशाची देवाणघेवाण करणे, 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये हे देवाणघेवाण करून मुलांना व्यवहार समजणे या उद्देशाने ही भाजी मंडई भरवली होती. आणि मुलांना पण आनंद झाला की आम्हीसुद्धा दुकान मांडू शकतो, पैशाची देवाणघेवाण करू शकतो.